नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे krushi mahostsav बघण्यासाठी. तर येथे आपल्याला एक अत्याधुनिक प्रकारे जे ब्लोअर्स आहे आपल्याला फवारणीसाठी वापरले जाणारे, बरेचसे शेतकरी फवारणीसाठी ब्लोअर्स वापरतात आता. तर VighnahartaAgro ही जी कंपनी आहे यांच्याकडे एकदम छान क्वालिटीचे ब्लोअर्स अवेलेबल आहेत. 200 लिटर, 300 लिटर, 500 लिटर, 1000 लिटर अशा चार क्वालिटीमध्ये यांच्याकडे ब्लोअर्स उपलब्ध आहे. आणि मेन म्हणजे यांच्याकडे बूमचा blower आहे, त्यानंतर व्हर्टिकल आपण जे बघू शकतो व्हर्टिकल आहे, वायफर पण आहे आणि नळीचा पण blower आहे. तर याचे प्रत्येक मॉडेल वाईज आपण माहिती देण्यासाठी त्यांचे स्वतः ते अवेलेबल आहेत आपल्याकडे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं, प्रत्येक मॉडेल वाईज ते आपल्याला माहिती देतील, कोणता blower कसा काम करतो, त्याची नळी किती फूट देणार, कंपनी सर्व्हिस देणार की काय, सर्व आपण माहिती देण्यासाठी आहे. तर जाणून घेऊया, चला सुरुवात करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, VighnahartaAgro मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे फवारणी यंत्र अवेलेबल आहेत. 200 लिटर, 300 लिटर, 500 लिटर. त्याच्यात वायपर मॉडेल आहे, बूम मॉडेल आहे, व्हर्टिकल मॉडेल आहे. फळबाग असो किंवा तुमचं कुठल्याही पिका असो, सर्व पिकासाठी आपल्याकडे फवारणी यंत्र अवेलेबल आहे. तुम्ही नळीने फवारणी घेऊ शकता. तर आपलं हे 300 लिटर, 200 लिटरचं फवारणी यंत्र आहे. याच्यात आपल्याला नळी येते, याच्यात आपण 500 फूट नळी देतो.
जवळ आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे याच्यात वायपर सिस्टम आहे. त्याच्यात वायपर सिस्टम मध्ये दोन गन दिले आहे, त्याच्यात आपण 35 ते 40 फूट एरिया कव्हरेज घेऊ शकतो. त्याच्यानंतर बूम सिस्टम आहे. बूम मध्ये आपण 1 फूट बूमनी फवारणी करू शकतो. आपण ज्यावेळेस तणनाशक वगैरे मारायला जातो तर बाजूच्या शेतामध्ये उडतं, त्यासाठी आपण बूम मॉडेल ते शेतकऱ्यांना रेफर करतो. आणि ज्यांना कीटकनाशक वगैरे मारायचे असेल त्यांच्यासाठी आपण वायपर मॉडेल दाखवतो. तर जशी शेतकऱ्याची डिमांड असेल त्या हिशोबाने आपण मशीन दाखवतो. तर आपल्या मशीन मध्ये ऑटोमॅटिक नळी जमा करण्याची सिस्टम आहे. इथं पॅन्डल दिलेलं आहे. पॅन्डल दाबल्यानंतर आपल्या मशीनची पूर्ण नळी जे काय ते पूर्ण ऑटोमॅटिक जमा होते. तुमची 500 फूट नळी असो, 1000 फूट नळी असो, ते ऑटोमॅटिक जमा होते.
अच्छा अच्छा, हा, बरोबर बरोबर
तर आपल्या मशीन मध्ये आपण नटराज कंपनी STP pump वापरतो. त्याच्यात आपल्या 75 लिटर प्रति मिनिट त्याची कॅपॅसिटी. आपल्या सर्व मॉडेलमध्ये आपण एकच STP pump वापरतो नटराज कंपनीचा. सर्व मॉडेल साठी एकच आहे, तो 75 नंबर. त्यानंतर आपल्याकडे हे मॉडेल आहे वायपर मॉडेल.
बरोबर बरोबर. ते कोणतं आहे दाखवा ना. हे वायफर आहे दोन गनचं, हे दोन गन.
हो, हे वायपर.
आणि याची कॅपॅसिटी इकडनं किती लांब जाणार, तिकडनं हे किती लांब जाणार?
हा, तर दोन्ही मिळून 35 ते 40 फूट एरिया कव्हरेज देतो.
अच्छा, हा हा, सेंटर पासनं दोन्ही साईडला मिळून.
त्याच्यात तुम्हाला ऍडजस्टमेंट करता येते. हो, त्याच्यात तुम्हाला दिशा चेंज करता येते, पाहिजे तर तुम्ही त्याला ऍडजस्टमेंट करू.
बरोबर बरोबर. प्रेशर वगैरे सगळं चेंज करतो. आणि याला नळी किती लांब बसू शकतो? 1000 फुटापर्यंत.
याच्यात 1000 फुटापर्यंत टाकू शकतो.
1000 फुटापर्यंत फुल डिस्चार्ज देणार. हा 300 लिटर का?
हा, 300 लिटर.
Okay okay. आणि आपण हा जरी blower घेतला, सॉरी हा जरी घेतला तर याला आपण बूम पण बसू शकतो.
बूम बसू शकतो, वायपर तर आहेच, त्याच्यात आपण व्हर्टिकल पण बसू शकतो.
बरोबर. व्हर्टिकल ते जे आहे ते व्हर्टिकल हायलाइट, हा ते व्हर्टिकल आपण याला बसू शकतो.
हा हा हा, व्हर्टिकल स्पेशल व्हर्टिकल म्हणजे त्याच्यात बूम पण बसवते ती.
हा स्पेशल व्हर्टिकल आहे. हा हा हा, बरोबर बरोबर.
वायपर जे तरी वायपरचे वायपर जी सिस्टम ही आपण जी कंपनी देतो त्यावेळेस देते, नंतर फिट नाही करत. तुम्ही व्हर्टिकल मशीन घेतल्यानंतर 1 वर्षाने 2 वर्षांनी पण आपल्याकडून व्हर्टिकल बसते तेवढं खरेदी करू शकता, किंवा बूम असो तुम्ही बूम नंतर खरेदी करून बसू शकता.
बरोबर, हा, बरोबर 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 बरोबर. हा हा. आणि कोणत्या ट्रॅक्टरला आपण लावू शकतो? कमीत कमी किती HP पासून स्टार्ट होतो?
कमीत कमी आपल्याकडे आपण 18 HP पासून पुढच्या ट्रॅक्टरसाठी मशीन देतो. 18 HP साठी आपण 200 लिटर सजेस्ट करतो.
बरोबर बरोबर. हा हा हा,
त्याच्यानंतर तुमच्याकडं 500 लिटर असो तर 45 HP साठी आपण 500 लिटर सजेशन 1000 लिटर मध्ये पण टायरवर सिस्टम येते 1000 लिटर साठी.
अच्छा अच्छा, हा 1000 लिटर पर्यंत भरपूर आहे.
हे आपले जे सगळे हायड्रोलिक मॉडेल आहे, फक्त 1000 लिटर आपले टायरवाला.
अच्छा अच्छा अच्छा, हा. आणि याची जी HTP ची कॅपॅसिटी किती HP पर्यंत जनरेट करतं पॉवर आहे?
HP म्हणजे याच्यात LPM असतं, हा 75 LPM चा.
LPM. आणि याचं जर घेतलं समजा एखाद्याने तर याची सर्व्हिस भेटेल का? म्हणजे पुढं सर्व्हिस वगैरे गॅरंटी वॉरंटी काय आहे असं?
हो, सर्व्हिस आपण एक वर्षाची एक सीझनची फुल गॅरंटी देतो. त्याच्यात कुठलाही प्रॉब्लेम आला एक वर्षात, STP असो, टाकी असो, नळी असो, तर एक वर्षात आपण सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस देतो शेतकऱ्यांना.
एक सीझन. पण तुम्ही ज्यावेळेस आता देणार त्यावेळेस किती फूट नळी देणार आहे कंपनीकडून?
आपण 200 आणि 300च्या मशीन मध्ये 500 फूट नळी देतो.
500 फूट नळी. हा हा हा, 200 लिटर 300 लिटर घेतलं तर 500 फूट नळी, बरोबर. आणि शाफ्ट वगैरे पुली याचा कसं PTO shaft तुम्ही देणार का बनवून?
हा, याला PTO shop देतो पुढचं तुम्हाला tractor. हो, PTO shop आपण हो, आपण मोठा देतो.
बनवून तिथं कट करून देणार डायरेक्ट?
तुमचा नुसता ट्रॅक्टर असेल तुम्ही तसा कट करून बसून घेऊ.
हा हा हा, तो तिकडे कट करून घ्यायचा. बरोबर बरोबर, ठीक आहे. आणि हे जर घ्यायचं असेल तर तुमचा पत्ता वगैरे सांगा.
आम्ही या छत्रपती संभाजीनगर जिल्हा कन्नड तालुक्यामध्ये आडगाव म्हणून आपलं गाव आहे. तिथून आपण 6 राज्यात मशीन काढतो. आता तुम्ही आपले 6 राज्यात कस्टमर आहे आणि 6 राज्यात पण आपण तुझा कुठला प्रॉब्लेम आला, काय आला तर काही स्पेअर पार्ट वगैरे जर लागले तर आपण शेतकऱ्यांना स्पीड पोस्टनी घरपोच पाठवतो.
बरोबर बरोबर. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर सांगा ना.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर दिसेलच. आपला कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा झाला तर तुम्ही सोशल मीडियावरती विघ्नहर्ता ॲग्रो सर्च करू शकता, युट्यूबला करू शकता, इंस्टाग्रामला करू शकता, तुम्हाला आपले व्हिडिओ अवेलेबल होऊन जातील.
ओके ओके, बरोबर बरोबर. आणि याची प्राइस सांगता येईल का तुम्हाला एक शेतकऱ्यांना? 200 लिटर हा मॉडेलनुसार
आता वेगवेगळ्या मॉडेल किंमत आहे, तर त्याची प्राइस तशी सांगता येत नाही. आता हे जर घेतलं, हे 300 लिटर वायपर आहे.
हे वायफर. हा हा,
आता हे 300 लिटर वायपर जर घेतलं तरी 70,000 रुपये जातं. पण याच्यात आपण जर बूम वाढवली, ती बूम आपण याला पण बसू शकतो.
बरोबर बरोबर
बूम जर वाढवली तर त्याच्यात 10,000 रुपये प्लस होतो आणि व्हर्टिकल जर वाढवलं तर व्हर्टिकलचे प्लस पुन्हा 10 प्लस होतो. म्हणजे सर्व गोष्टी आपण एकाच मशीन मध्ये सहज बसू शकतो.
बरोबर बरोबर. म्हणजे 4 in 1 पण करू शकतो आपण, नळी नळी वायफर बूम आणि ते व्हर्टिकल, हे चारही पण एका याच्यात करू शकतो.
4 in 1 पण करू शकतो. शेतकऱ्यांना वेगवेगळे मशीन घेण्याची गरज नाही, एकाच मशीन मध्ये सर्व फवारण्या करू शकतो, चारही मोड.
बरोबर बरोबर बरोबर. चारही पण, चारही मोड आपण लावून शकतो. ज्यांना धंदा म्हणून बिझनेस म्हणून जर घ्यायचा असेल फवारे मारण्यासाठी तर त्यांनी हे बेस्ट ऑप्शन आहे, चारही पण घेणे.
आतापर्यंत आमचे म्हणजे भरपूर कस्टमर आहेत, तर ते हा लाखा लाखाचा महिन्याला ते कमावत आहे त्याच्यावर.
चारही पण घेता बुवा असं. हा, सपोज जर 300 लिटरचं घेतलं मी बॅरल आणि चारही मोड जे घेतलं याच्यात वर्किंग करणार आहे, वायफर असो, नळी असो आणि ती बूम असो आणि हे व्हर्टिकल असो, हे चारही जर लावलं मी या मॉडेलला 300 लिटरच्या तर किती प्राइस जायला पाहिजे बरं?
आता 300 लिटर 200 लिटरची किंमत वेगळी होती. आता 300 लिटर आपल्या बेस्ट मॉडेलचे, बेस्ट मॉडेल 300 लिटरचं जर घेतलं तर 55,000 रुपये जातं. त्याच्यात हे वायपर सिस्टम जर वाढवलं तर वायपर सिस्टमचे 15,000 रुपये वाढतात.
म्हणजे हे
त्याच्यानंतर आपण हे बूम सिस्टम जर वाढवलं त्या मशीन मध्ये तर या बूमचे आपल्याला त्याच्यात 10,000 रुपये प्लस होतात.
हे बूम, हा
आणि त्याच्यानंतर आपल्याला फळबाग वगैरे जर असेल आपल्या घरी तर आपण फळबाग व्हर्टिकल वाला मॉडेल वाढवू शकता.
बरोबर बरोबर
हे व्हर्टिकल जर वाढवलं तर याचे 10,000 प्लस होतात.
बरोबर बरोबर. हे
म्हणजे 300 लिटरच्या बेस्ट मॉडेलची किंमत 55,000. त्याच्यात आपण वायपर वाढवलं, वायपरचे वाढले 15,000 म्हणजे झाले 70,000 रुपये.
बूम, बरोबर
त्याच्यानंतर तुम्ही 10 म्हणजे आपले 21 फुटाची बूम जर वाढवली त्याचे वाढतात 10,000 रुपये, म्हणजे झाले 80,000 रुपये.
अच्छा, हा हा.
आणि व्हर्टिकल जर वाढवलं तर त्याचे 10,000 रुपये, म्हणजे असं 90,000 रुपये तुम्हाला 3 होऊन जातो.
आणि नळी त्याच्यासोबत 500 फूट नळी.
500 फूट नळी ऑटोमॅटिक नळी जमा करण्याची सिस्टम. जी 500 फूट नळी आहे त्या 500 फूट नळीच्या पुढे आपल्याला 2 गन देतो आपण.
बरोबर
म्हणजे एकाच वेळेस तुम्ही 2 गणनी सहज फवारणी करू शकता. आपला HTP 75 नंबरचा 2 गनला हाय प्रेशर देतो, 1000 फूट नळी असो किंवा 500 फूट असो फुल प्रेशर देतो.
बरोबर. हम्म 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 हम्म.
तुम्ही एक वापरा, 2 वापरा.
आणि हे जे व्हर्टिकल आहे याला 6 गण येतात, बरोबर ना?
हा, इकडनं तीन, इकडनं तीन. आपण त्याची डायरेक्शन इझी चेंज करू शकतो.
बरोबर बरोबर. ऍडजस्टमेंट.
आपली फळबाग उंच असेल तर आपण त्याला उंच करू शकतो, कमी असेल तर त्याला कमी करू शकतो, असं खाली पण करते जाईल.
बरोबर. हे चारही मोड घेतले तर हा.
राहिला या 2 बार मधला डिस्टन्स, तर तो आपण इथून त्याला ऍडजस्ट करू शकतो.
बरोबर बरोबर
दोन बार मधला डिस्टन्स आपण या पद्धतीने ऍडजस्ट करतो.
बरोबर, लांबू शकतो.
तो असा कमी पण करता येतो आणि जास्त पण करता येतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याची हाईट राहिली तर इथं 2 नट आपण इझी खोलून लगेच त्याची हाईट पण वाढवू शकतो. म्हणजे तुमची फळबाग जशी उंची असेल तसं तुम्ही त्याला ऍडजस्ट करू शकता.
बरोबर बरोबर. हम्म हम्म.
कमी उंची आहे तर तुम्ही त्याला डायरेक्शन अशी खाली घेऊ शकता, डायरेक्ट कमी उंचीवरती मारा.
हा हा हा
जर फळबाग उंच असेल तर त्यावेळी तुम्ही त्याची डायरेक्शन वरती घेऊन वरती पण मारू शकता.
हा. बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, विघ्नहर्ता ॲग्रो जे आहे तर यांच्याकडे चारही मोड मध्ये काम करणारा blower अवेलेबल आहे. आपलं व्हर्टिकल असो, हे जे माझ्या मागे बघू शकता हे व्हर्टिकल आहे आणि याला वायफर लावलेले आहेत, याला वायफर प्लस नळी पण आहे, बूम पण आहे, म्हणजे असे चारही मोडचे 4 in 1.
प्लस आपला हा 3 in 1 वाला आहे, त्याच्यात वायपर पण येते, बोम पण येते आणि नळी पण येते. आता 2 in 1 machine
नळी पण आहे आणि व्हर्टिकल पण आपण याला बसू शकता.
बसू
तर चारही प्रकारचं चारही मोड मध्ये काम करणारा blower जर घ्यायचा असेल आपल्याला तर विघ्नहर्ता ॲग्रोकडे आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
लिटरची पण माहिती बघू शकतो.
हा,
आपला मोस्ट सेलिंग महाराष्ट्रात मोस्ट सेलिंग आपला हा मशीन आहे. आपला 500 लिटरचा मशीन आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
हा पुढे आपण असे 2 गन देतो. तुम्ही एकाच वेळेस 2 नोजलनी फवारणी करू शकता.
अच्छा.
एका एका नोजलनी जर धरलं तर इकडे 20 फूट आणि इकडे 20 फूट, असं एक नोजल तुम्हाला 40 फुटापर्यंत तुम्हाला त्याचा कव्हरेज देऊ शकतो.
हम्म.
त्याच्यानंतर राहिलं तर आपण हाय प्रेशर मध्ये तुम्हाला औषध मिक्सिंगचा नोजल टाकलेला आहे.
बरोबर बरोबर.
तो नोजल तुमचं जे काही औषध असेल तो मध्ये पूर्ण हाय प्रेशर मिक्स करून देतो.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्हाला काडी वगैरे घालून गव्हाण्याची गरज नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हाय प्रेशर मिक्स करायचं आहे, इथं पाक फिरवला, ऑटोमॅटिक तुमचं औषध मिक्स होतं.
हम्म
त्याच्यानंतर आपल्याकडे ऑटो फिलर सिस्टम आहे. 20 फुटावर पाणी उडून देण्याची सिस्टम आहे.
हम्म.
तुमची पाण्याची टाकी किती, तुम्हाला बकेट वगैरे भरण्याची गरज नाही. तुम्ही त्याला जर भरायचं तर एक नळी येते त्याला, ती नळी या कॉकला जोडायची आणि तो फुटबॉल असतो पाण्यात टाकायचा.
बरोबर, हा.
तो टाकल्यानंतर तुमची 500 लिटरची टाकी 1.5 ते 2 मिनिटात पूर्ण फुल भरून देतो, एवढी त्याची कॅपॅसिटी.
हम्म
त्याच्यानंतर तुम्हाला राहिले तर फिल्टर, तर तुमच्या गन मध्ये कचरा वगैरे अटकून म्हणून आपण त्याला इथं फिल्टर टाकून देतो. फिल्टर टाकून दिल्यामुळे काय होतं, तुमचा जो पुढे नोजल वगैरे असतो, तुम्ही त्याच्यातून केमिकल वगैरे काही फवारलं, समजा खतं वगैरे जर घेतलं तर ते बारीक खतं वगैरे जाऊन गन मध्ये अटकत.
हम्म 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 हम्म.
त्यासाठी आपण त्याला फिल्टर टाकलेले पुढे, जेणेकरून त्याचा कचरा वगैरे अटकत नाही.
बरोबर बरोबर.
आणि या 5 लिटर मध्ये आपण टूल बॉक्स देतो. टूल बॉक्स मध्ये आपण त्याच्यात इथे सर्व्हिस किट मध्ये वायसर वगैरे दिलेला असेल तर ते तुम्ही याच्यात ठेवू शकता.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि हा पीटीओ शॉक असतो. हा पीटीओ शॉक आम्ही तुमच्या ट्रॅक्टरच्या हिशोबाने मोठा देतो, तुम्ही पाहिजे तसा कट करून त्याला वापरू शकता.
हम्म. नंतर घेऊ शकतो आपण. अच्छा अच्छा. याची साधारणतः किती प्राइस जाईल बरं?
हा आपला जो आहे, हा 500 लिटरचा जो आहे तर हा आपला 65,000 रुपये जातो.
समजा नळी घेतली आणि व्हर्टिकल घेतलं तर बेस. हा.
त्याच्यानंतर आपल्या इकडे रोटावेटर करायचं आहे.
हम्म.
तर एकाच वेळेस दोन कामं करतात. दोन कामं म्हणजे पहिला तुमचा रोटर चालेल. रोटर चालल्यानंतर त्याच्या पाठीमागे आपण हे रोटावेटर सारा यंत्र देतो कांद्याचे वाफे पाडण्यासाठी.
बरोबर बरोबर हा.
आपल्याकडे 24 पातेपासून 52 पातेपर्यंत सर्व रोटरसाठी ऑर्डर वाईज आपण बनवून 6 राज्यात शेतकऱ्यांना घरपोच देतो, ते पण कॅश ऑन डिलिव्हरी होईल.
अच्छा अच्छा हा.
सीओडी आपल्याकडं ते पण पहिला मशीन हातात घ्या, आपलं फवारणी यंत्र असो किंवा हे रोटावेटर सारा यंत्र असो, आपण कॅश ऑन डिलिव्हरी शेतकऱ्यांना 6 राज्यात पाठवतो. फक्त ज्या दिवशी आपली ऑर्डर इथून निघते त्यावेळेस आपण फक्त ट्रान्सपोर्टेशनचा पेमेंट घेतो.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मशीन शेतकऱ्यांना ज्यावेळेस घरी पोहोचेल त्यावेळेस आपण बाकीचं पेमेंट घेतो.
हम्म.
हे जे रोटावेटर सारा यंत्र हे 36 पातेसाठी येतं. याच्यात तुम्ही हे 36 पाते, याच्यात तुम्ही 4.5 फुटापासून 5.5 फुटाचा वाफा पाडू शकता, ऍडजस्टेबल आहे.
36 पात्यासाठी. हा. हम्म.
आणि जर प्लेन रोटरी मारायची असेल तर प्लेन रोटरीसाठी पण हे तुम्हाला वापर देतं, याला खोलून ठेवण्याची गरज नाही.
हम्म.
एकाच वेळेस तुम्ही दोन्ही कामाला वापरू शकता.
बरोबर.
2 मिनिटं खोलून याला ऍडजस्टमेंट केली तर प्लेन रोटरीसाठी पण चालतं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आपला हा जो येतो डबल वाफा, डबल वाफा जो आहे तर तो तुम्ही 39 आणि 42 पाते रोटरीसाठी वापरू शकता.
हम्म. बरोबर बरोबर.
याच्यात तुम्ही 3 फुटापासून 8 फुटापर्यंत वाफा पडू शकता. एकाच रोटरमध्ये तुमचे 2 वाफे पडू शकता.
हा हा हा.
माझे तर एकाच आपला 4 फुटाचा वाफा, 4 फुटाची सेटिंग लावली, 4 फुटाचा वाफा पडतो. 4-4 फुटाचे असे 2 वाफे पडतात 39 आणि 42 पातीच्या रोटरीसाठी.
हम्म, हम्म.
आता याचं जर घेतलं तर याची किंमत जाते आपली 10,000 रुपये आणि हे 36 पात्याची किंमत आहे ती जाते आपली 7,000 रुपये.
बरोबर
ऑल महाराष्ट्र कुठेही घरपोच पाहिजे असेल तर फक्त 1000 रुपये ट्रान्सपोर्टेशन वरती आपण महाराष्ट्रात कुठं पण घरपोच पाठवतो.
बरोबर. महाराष्ट्रासाठी 1000 रुपये. आणि एक विचारायचं होतं की याला जास्त ऍडजस्टमेंट करण्यासाठी जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही ना, की माझं एक्झिस्टिंग रोटा आहे समजा तर?
काहीच नाही, फक्त 2 नट आहेत, इथून 2 नट खोलले तुम्ही, याला पाठीमागे पाठीमागे घेत गेले तर तुमचा वाफा लहान होत जातो आणि मोठा करायचा तर बाहेर होत जातो.
हा हा. बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
ज्यावेळेस तुम्हाला रोटरी मारायची, रोटरी मारण्यासाठी तुम्ही फक्त एवढा कॉर्नर खोलून ठेवायचा, इथं तुमचा रोटरला जो शॉकअप दिलेला असतो तो शॉकअप बसवायचा, तुमच्या एकाच वेळेस म्हणजे रोटरी लगेच चालू होऊन जाते आणि वाफे पाडायचे.
हा हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. हम्म हम्म
फक्त वाफा टाकायचा आणि आपण जो असा पाईप दिलेला असतो तो पाईप टाकायचा, तुमचं लगेच वाफे पाडायला चालू होतं.
हम्म.
म्हणजे एक शेतकरी सहज करू शकतो.
हा हा. बरोबर बरोबर. तर वरच्याची किंमत किती म्हटली तुम्ही? 10,000 आणि याचे 8,000.
हा, 10,000 रुपये 2 in 1 म्हणजे 2 वाफे पाडतो एकाच वेळेस, एक पण पाडतो 2 पाडतो, 39.
बरोबर बरोबर. याचे 8,000. पण याला 39 ते 42 पात्याचा असेल तर चालतो.
कारण छोट्या रोटर मध्ये आपण 2 वाफे सहज पाडू नाही शकत ना, त्याच्यामुळे एक मोठ्या रोटरसाठी.
हम्म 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 हम्म, हम्म. तर अतिशय छान अशी माहिती दिली यांनी. तर आपल्याला जर शेतकरी मित्रांना काही खरेदी करायचं असेल तर आपण विघ्नहर्ता ॲग्रोची मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणार आहे, त्यांचे सोशल मीडिया मेन्शन करणार आहे, तर आपण त्यावरती संपर्क करावा.
माझ्याकडे मोठं चालणार.
धन्यवाद.